नमस्कार, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वयंपाक आणि घर. तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जे नवीन असतील त्यांनी देखील बघायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बनवणार आहोत उडीद डाळीचे लाडू, जे अतिशय पौष्टिक असतात. सर्वप्रथम मी असे सांगेल की खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत, जे मुलांसाठी, जे यंग मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्यासाठी हे खूप जास्त फायदेशीर आहे आणि पौष्टिक आहे. सर्वप्रथम आपण उडीद डाळ पुसून घ्यायची आहे कॉटनच्या कपड्याने. मी याच्यात दाखवलं नाही, सॉरी. कॉटनच्या रुमालाने ही व्यवस्थित मार्केटमधून आणल्यानंतर पुसून घ्यायची आहे, त्याची पावडर सगळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी उडीद डाळ अर्धा किलो आणि पावशेर प्लस माझी उरलेली होती लास्ट टाईमची, ती मी ॲड केलेली आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण तुपामध्ये डिंक चांगला तळून घेणार आहोत. तो चांगला फुलू द्यायचा आहे. तो थंड करून आपण मिक्सरला बारीक करायचा आहे किंवा तो खलबत्त्यात तुम्ही ठेचूनही घेऊ शकता. मिक्सरला चांगला बारीक करून घ्यायचा आहे थंड झाल्यानंतर. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण थोडंसं गव्हाचं पीठ भाजणार आहोत. गव्हाचं पीठ जर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण थोडीशी छान बाइंडिंग येते आणि जरा जास्त क्वांटिटी पण जास्त होते, कारण आपली डाळ थोडीशी कमी आहे आणि आपल्याला जरा जास्त क्वांटिटी हवी असेल तर तरी होतं आणि गव्हाच्या पिठाने थोडं पौष्टिक पण असतात. त्यानंतर हे सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते मी भाजून घेतलेले, सॉरी दळून घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी पंपकिन सीड घेतलेला आहे, वॉलनट आणि पिस्ता हे तिघंही मी ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरला बारीक करू शकता जर तुम्हाला पावडर हवी असेल तर. त्यानंतर यामध्ये गव्हाचं पीठ मी तुपामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घेतलं आहे. भरपूर असं तूप टाकलेलं आहे, त्याच्यात व्यवस्थितपणे गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर उडदाची डाळ ही दळून घेतलेली आहे मिक्सरमधनं डाळ दळून घेतलेली आहे, ती देखील यात मी भाजून घेणार आहे. व्यवस्थितरित्या डाळ भाजायची आहे. भाजायची आहे म्हणजे ती तुपामध्ये चांगली व्यवस्थित मिक्स करायची आहे. ही चांगली मिक्स झाल्यानंतर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे हे पिस्ता घातलेला आहे, तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स, वॉलनट घातलेले आहे, हा डिंका आहे, हा डिंका मी घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये आटा घातलेला आहे पंपकिन सीड. हे व्यवस्थित पद्धतीने टाकून त्यामध्ये वरतून तुम्ही ॲडिशनल तुमच्या आवडीप्रमाणे तूपही घालू शकता. हे मी घालून व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता हे कढई गॅसवरनं खाली उतरून घेतलेलं आहे आपण. त्यानंतर हे गरम असताना त्यामध्ये किसलेला गूळ टाकायचा आहे. गूळ किसूनच टाका, मी फोडून घातला, थोडासा जाड जाड राहिलेला, बट तुम्ही किसून घालू शकता, व्यवस्थित असा मेल्ट होईल. गूळ पावडरही तुम्ही वापरू शकता. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे मिक्स केल्यानंतर थोडेसे गरम गरमच वळायचे आहे. खूप थंड झाल्यानंतर ते त्याला आकार मिळत नाही, तर व्यवस्थितपणे हे वळायचे आहे, गोल गोल करून घ्यायचे आहे हे व्यवस्थितपणे. आणि हे सर्व लाडू माझ्या मोठ्या ताईंनी बनवलेले, कारण शूट करायला आणि खरं तर मी हे लाडू वगैरे काही बनवत नाही, पण मी म्हणजे ताईकडनं बनवून घेतलेले आणि तुमच्यापर्यंत रेसिपी शेअर केली. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज प्लीज विसरू नका. बाय.